सर्फनाला बुडीत क्षेत्रातील प्रकल्पग्रस्तांचा अठ्ठावीस क निवाडा मंजूर. सुमारे पाच कोटी रुपयांचा निवाडा झाल्याने प्रकल्पग्रस्तात समाधान. नवीन वसाहतीतील रस्ते, पाणी, गटर्स, दिवाबत्ती सुविधा पुन्हा सुस्थितीत करण्याची ग्वाही.
आजरा तालुक्यातील सर्पनाला प्रकल्पग्रस्तांसाठी दिलासा देणारी बातमी आहे. बुडीत क्षेत्रातील प्रकल्पग्रस्तांचा अठ्ठावीस क चा सुमारे पाच कोटी रुपयांचा निवाडा मंजूर करण्यात आला आहे. कार्यकारी अभियंता रोहित बांदिवडेकर यांच्या माध्यमातून उपविभागीय अधिकाऱ्यांकडे सदर रक्कम वर्ग करण्यासंदर्भात झालेल्या चर्चेत सकारात्मक निष्कर्ष निघाला आहे. बांदिवडेकर यांनी पुढील आठ दिवसात संबंधित रक्कम प्रकल्पग्रस्तांच्या खात्यावर वर्ग होईल अशी ग्वाही दिली. सर्पनाला प्रकल्पग्रस्तांच्या प्रलंबित मागण्यांच्या पार्श्वभूमीवर पारपोली येथील दोन्ही वसाहतीतील प्रकल्पग्रस्तांनी कार्यकारी अभियंता बांदिवडेकर यांची भेट घेऊन विविध विषयांवर चर्चा केली. यावेळी त्यांनी केवळ रकमेचा निवाडाच नव्हे तर येत्या पंधरा दिवसात रस्ते, पाणीपुरवठा, गटर्स आणि दिवाबत्ती यांसारख्या अठरा नागरी सुविधाही नव्याने उपस्थित करून देण्याचे आश्वासन दिले. उत्कृष्ट कार्यासाठी आणि प्रकल्पग्रस्तांच्या प्रश्नांबाबत संवेदनशील भूमिका घेतल्याबद्दल कार्यकारी अभियंता रोहित बांदिवडेकर यांचा प्रकल्पग्रस्तांच्या वतीने विशेष सत्कार करण्यात आला. तसेच आजरा भुदरगड राधानगरीचे उपविभागीय अधिकारी हरीश सुळ यांनी वाढीव रकमेचा निवाडा मंजूर करून घेण्यासाठी घेतलेल्या पुढाकाराबद्दल त्यांचाही गौरव करण्यात आला. या बैठकीत सर्पनाला प्रकल्पग्रस्त संघटनेचे अध्यक्ष सुरेश मिटके, गोपाळ ढोकरे, तुकाराम गुंजाळ, मारुती जाधव, लक्ष्मण कांबळे, राहुल कांबळे, तुकाराम वाकर, चिलोजी ढोकरे आणि सुरेश सुतार यांच्यासह प्रकल्पग्रस्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. या निर्णयामुळे प्रकल्पग्रस्तांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले असून नव्या वसाहतीतील सुविधा सुस्थितीत येण्याबाबत अपेक्षाही वाढल्या आहेत.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.